हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि JackJenny या चॅनलवर. तर आज मी तुमका काहीतरी नवीन दाखवणार आहे, जे तुम्ही विकत घेता मुंबईत आणि बाहेर पण, आणि खूप जास्त महाग भेटता, ते आम्ही इकडे कोकणात फ्रीमध्ये खातो. बॅकग्राऊंड इग्नोर करा. तर तुम्ही ओळखलंच असाल काय आहे ती गोष्ट. तर काजूची भाजी आम्ही आमच्या परसावात जाऊन काजू काढून आणलं, ते पण दाखवणार आहे तुमका ह्या व्हिडिओमध्ये. परत ते घरी आणून कसे कापलं, सोललं, परत साफ केलं, त्याचा चीक काढलं, खाल्लं, त्याच्यानंतर थोडेसे सुकट टाकलं, भाजी बनवलं, ते सगळं या व्हिडिओमध्ये तुमका बघूक भेटणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर, स्किप अजिबात करू नका, खूप मस्त आहे. तर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा कशी वाटली व्हिडिओ ती. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील तर माका नक्की सांगा, मी बनवणार आहे. कंटिन्यू करा आपली व्हिडिओ. हॅलो, तर आम्ही जात आहोत आता काजू काढायला. तुम्ही बघा आम्ही कुठे जातोय, काय करतोय, कसे काढतात काजू, सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा. मी आणि मम्मी जातो आमच्या परसावात, बघू, let's continue. मम्मीच्या पर्समध्ये मला हे चॉकलेट भेटलंय, खूप मस्त असतं, खट्टा मिठ्ठा. जाऊ आता आपण असे जाणार आहोत इकडून, बघू. आपल्या वाडीला एक्सप्लोअर करणार आहे, तर तोही ब्लॉग करेन जमल्यास, कन्फर्म नाही आहे, बघू कसं जमतंय ते. आम्ही जात आहोत परसावात आमच्या, असं आहे सगळं. इकडे आपला NH 66 highway आहे. बघा जंगल किती घन आहे ते, तरी बरंच हायवेला गेलं त्याच्यामुळे तुटलंय, झाडं वगैरे तोडली गेलीत. गडका, आपल्या मालवणी भाषेत असाच म्हणतात एका गडका.
तो बघा हायवे थोडाफार दिसतोय तुम्हाला. बघूया किती काजू भेटतात, भाजी कशी होणार. सगळं सुके काजू, ओले काजू जमा करूया आणि दाखवूया तुम्हाला. या सीझनला करवंदा पण धरतात, तोरणा, जे कोकणचे लोक आहेत त्यांना माहीत आहे. ह्या करवंदाचं झाड पण अजून एक पण करवंद दिसत नाही. इकडे मम्मी या. केवढा जंगल हा बघा. आंबो पण इकडे मुवारलो हा जरासो, पण अजून काय धरूक नाही हा. मम्मीन जे काय कपडे होते घाण ती टाकला ना आता इकडे. वाट बघा कशी आहे ती जाऊची. हा हा आमचा परसाव. आता इलो आम्ही आमच्या परसावात. असं आहे. बघू किती काजू भेटतात ते. थोडेसे काढलो, पण अजून किती भेटणार आहेत बघूया. तर बघू शकता माका मी कसा दिसतंय. ही आपली टोपली एकदम गावठी. तर आता मी तुमका समोरचा नजारा दाखवणार आहे.
Wait and watch.
हा बघा नजारा. हा आपला NH 66 Mumbai Goa highway आहे. एकदम जवळच आहे आमच्यासाठी इकडून. लय भारी वाटते. हे आमचा चिवारीचा बॅट. आणि इकडे असे काजूची झाडं आहेत, जास्त नाही आहेत, रस्त्याक जागा गेली त्याच्यामुळे झाडा पण कमी झाली. एक दोन आहेत, बघू त्याच्यावर काय काजू भेटतायत की नाही ते. तिकडे पलीकडे दुसरी वाडी आहे, गुंडियावाडी म्हणून, त्याच्या पुढे धावडेवाडी आहे. अशा बऱ्याच वाड्या आहेत आपल्या, 12 वाड्या. आणि इकडे तिकडे म्हणजे टावर दिसत असेल तुमका तिकडे. हा बघा, जरासं झूम करून दाखवतो. तिकडे दस्तुरी आहे, अधिष्ठी चाळा. तर मी तिकडे गेले तर तिकडची पण व्हिडिओ करून दाखवीन तुमका नक्कीच. ह्या जरा कपडो मी डोक्याक बांधलंय, कारण ऊन पण आहे आणि ते कस्तुडे बोलतात आपल्या इकडे, तर प्रत्येक गावात वेगवेगळा काहीतरी नाव असतात. ते कस्तुडे लागतात केसा बिसात ना, म्हणून मग मी असो कपडो बांधलंय. तुम्ही पण बांधा असं रानात बिनात काही गेला असतं, आणि जपून जावा रानात. 2 मिनटं मम्मीन जरा बसूक सांगला ना माका, ती जरा बाजूक काजू काढता म्हणून. तर 2 मिनटं आपण बोलूया.
तुम्ही कोकणाबद्दल सांगेन, जर तुम्ही कोकण एक्सप्लोअर केला नसाल ना तर नक्की यावा आपल्या कोकणात, कारण कोकण आपलोच असा. सर्वांसाठी फेवरेट जागा कोणती असत ते ती कोकणात. कोकणात बरीच अशी पर्यटन स्थळं आहेत जिकडे तुम्ही फिरू शकतास, एन्जॉयमेंट करू शकतास, सगळं काही. आणि खूप छान छान झाडं आहेत इकडे, फळं निसर्गान दिलेली फळं भेटतात आपल्या इकडे. आपण लावू शकतो वेगवेगळी झाडं, बरंच काही पिकवू शकतो आपण कोकणात. तर नक्कीच एक्सप्लोअर करा कोकण पूर्ण. खूप छान वाटतं गावात येऊन. इकडचं हवामान सगळा खूप छान असा. आणि आपल्याक आता आता गरमीचे दिवस चालू झाले आहेत, तर गरमसुद्धा भरपूर होत आहे मुंबईपासून जिकडे तिकडे. ज्यांच्याकडे AC आहे तर तेवढ्यापुरताच ACची हवा असतं, पण इकडे कोकणात बघा, तुम्ही बघूच शकता, दिसतच असत तुमका की हवा किती आहे ती. म्हणजे तुम्ही घरात जरी गरम झाला तरी झाडाखाली जाऊन निदान बसू शकतास. तर मस्त वाटतंय गावाक येऊन, लय भारी. तुम्ही पण यावा नक्कीच. काजू, एवढे काजू आमका भेटले आहेत. आता अजून थोडेसे काढणार. आता दमली आहे जरा मम्मी, <laughs> म्हणून जरा बसली आहे गडकेन. आता मम्मी आमची काजू काढता. आराम करून झाला, बसून झाला, आता काजू काढता. असे काढतो काजू गडकेन. मोजतं की काजू.
हे झुनझुनच काढतोय, बाकीचे नाही काढूचे.
हे बघा काजू टप्पोर एकदम. त्या ह्याच्यात गेली. आई आमची गाणं म्हणता.
आता गाणं नको व्हिडिओ करू.
हे बघ का, हे काजू आता मम्मीन पाडून ठेवला इकडे आणि मी गोळा करतोय. ह्या कामाक माका बोलवला, ह्या कामाक माका आईन बोलवला ना जमा करूक.
हे बघा काजू.
दिसतात काय?
हा हा का आईने असा खटकन वडला आणि काढला ना काजू. काय तुका काजू काढून भरपूर भेटले?
मजा.
भरपूर भेटले काय?
मस्त भेटले कालना पुरते.
आपण आता कालनाची
आम्ही ते खाणार उद्या.
कालनाची रेसिपी पण दाखवूया आपण. तर आता आम्ही घरात जातो, बघू पुढे काय काय अजून दाखवता येत आहे. घरात जाऊक निघालो तर जातो इकडून. हो बघा हायवे एकदम जवळ ना दिसल आता तुमका. विशाल दादा वाटतं रस्त्यात. हो बघा असं हायवे हा. हे इकडे आमची वाडी. हा करवंदा नाही धरली ती यंदा. जंगल बघा, वाट बघा खैना ती जंगलात ना कशी कशी. गावात राहिल्यावर सगळ्याची सवय होता.
मग आम्ही जरा इलो आणि आत्तेच्या हय पाणी पिऊक थांबलो, जरा विश्रांती केलो आणि मग घरात गेलो.
घरात मम्मी आता जरा साफसफाई करताय परसवातली घराच्या इकडची. तर.